सर्व एन एम एस शिष्यवृत्तीप्राप्त विद्यार्थ्यांना नमस्कार. मागील वर्षी एन एस पी पोर्टलवर आपण स्कॉलरशिपचा फॉर्म भरलेला असेल तर तो चालू वर्षी कशाप्रकारे रिन्यू करायचा ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण गुगलवरती येऊन एन एस पी पोर्टल असं टाकायचं आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम दिसणारी नॅशनल स्कॉलरशिप पोर्टल या साईटवरती आपण व्हिजिट करायची आहे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर स्टुडंट टॅबमध्ये ॲप्लाय फॉर स्कॉलरशिप या टॅबवरती आपण क्लिक करायचं आहे. या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला लॉग इन करण्यासाठी पुढील प्रकारे पेज ओपन होते. यामध्ये आपला असणारा मागच्या वर्षाचा असणारा ओ टी आर नंबर व पासवर्ड टाकून, त्याचप्रमाणे तिथे खाली असणारा इमेज कॅप्चर टाकून लॉग इन करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला पेज ओपन होते. त्यामध्ये प्रोसीड या टॅबवरती क्लिक करावं. त्यानंतर रिन्यू ॲप्लिकेशन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. एक गोष्ट सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्या की फॉर्म आपण रिन्यू करत असल्यामुळे फक्त रिन्यू ॲप्लिकेशन या टॅबवरतीच क्लिक करावं. चुकूनही ॲप्लाय फ्रेश या टॅबवरती क्लिक करू नका. रिन्यू ॲप्लिकेशन या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला फॉर्म ओपन होईल. या फॉर्ममध्ये अतिशय थोडीच माहिती आपल्याला भरायची आहे, परंतु एक महत्त्वाची गोष्ट इथे मी सांगू इच्छितो की ज्या विद्यार्थ्यांची शाळा बदलते किंवा ज्या विद्यार्थ्यांनी दहावीला असताना किंवा बारावीला असताना शाळा बदलली आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी शाळा बदलण्याचा पर्याय इथे दिलेला नाही. परंतु जे विद्यार्थी अकरावीमध्ये नवीन प्रवेश घेतात तर त्यांची शाळा बदलत असते, त्यांच्यासाठी शाळा बदलण्याचा पर्याय इथे प्रेझेंट इन्स्टिट्यूट या ठिकाणी दिलेला असतो. त्या ठिकाणून ते शाळा बदलू शकतात. मात्र जे विद्यार्थी दहावीमध्ये असताना किंवा बारावीमध्ये असताना शाळा बदलू इच्छितात त्यांना मात्र शिक्षणाधिकाऱ्यांना अर्ज करावा लागेल आणि त्यानंतरच ते आपले शाळा बदलण्याचा पर्याय घेऊ शकतात. खाली आल्यानंतर आपल्याला दोन चारच गोष्टी भरायच्या आहेत, जसे की is hosteller हा पर्याय दिसतो, त्या ठिकाणी सर्वांनी नो करायचा आहे. क्लास स्टार्ट डेट या वर्षाची शाळा सुरू झाल्याचा दिनांक आपण त्या ठिकाणी टाकायचा आहे. प्रिव्हियस क्लास पर्सेंटेज, त्यामध्ये तुम्हाला मागच्या वर्षी किती टक्के मार्क मिळाले ते आपण त्या ठिकाणी नमूद करायचं आहे. रोल नंबर या ठिकाणी या वर्षाचा असणारा तुमचा रोल नंबर आणि सेक्शन या वर्षी असणारी तुमची तुकडी टाकून सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवरती आपण क्लिक करायचं आहे. पुढे आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पेज दिसेल. या ठिकाणी आपल्याला कुठलाही माहिती भरायची नाही, फक्त सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवरती आपण क्लिक करायचं आहे. कारण मागील वर्षीच तुम्ही सर्व डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत, त्यामुळे फक्त सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवरती क्लिक करून पुढील टॅबवरती जावं.
याही टॅबवरती आल्यानंतर इथेही कुठे तुम्हाला माहिती भरायची नाही, फक्त दिलेल्या चेकबॉक्समध्ये क्लिक करून फायनल सबमिट या टॅबवरती आपण क्लिक करायचं आहे. फायनल सबमिट केल्यानंतर आपला फॉर्म सबमिट करण्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा विचारणी केली जाते. त्यावरती आपण यस या टॅबवरती क्लिक करावं. यसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला मेसेज दिसतो आहे की your application has been renew successfully, म्हणजे तुमचा फॉर्म सक्सेसफुली रिन्यू करण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा आपण प्रोसीड या टॅबवरती क्लिक करून प्रिंट ॲप्लिकेशन या टॅबवरती आपण क्लिक करून फॉर्मची प्रिंट काढावी. प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म या टॅबवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचा फॉर्म तुम्हाला दिसून येतो. याची प्रिंट काढावी आणि या फॉर्मवरती सही करून त्याचप्रमाणे या फॉर्मला पाठीमागे तुमचा उत्पन्न दाखला जोडून हा फॉर्म तुम्ही शाळेमध्ये जमा करायचा आहे. अशा प्रकारे आपण सर्व विद्यार्थ्यांनी आपले एन एम एसचे फॉर्म रिन्यू करून शाळेमध्ये त्याची प्रिंट द्यायची आहे. धन्यवाद.